विश्वास आणि विचाराची तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची समृद्ध भारताची.
तर परिचय एकदा पुन्हा करून देतो का सहकार मंच हा जो प्लॅटफॉर्म आहे गेली पाच वर्षापासून सहकारासाठी काम करतो आणि तदनंतर आपण त्याला एक रजिस्ट्रेशन केलं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर रजिस्ट्रेशन करण्यापूर्वी या संस्थेने असं ठरवलं होतं का महाराष्ट्रातील जेवढ्या मल्टीस्टेट पतसंस्था असतील, कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी असतील, एम्प्लॉई सोसायटी असतील किंवा हाऊसिंग सोसायटी असतील, त्या सगळ्या संस्थांचं मुखपृष्ठ आपण घ्यायचं आणि त्या मुखपृष्ठाची जी थीम आहे त्याला आपण काही पाच क्रायटेरिया ठेवला होता.
हं.
हं.
एक ऑडिट वर्ग असला पाहिजे, ज्या वर्षाचा ऑडिट रिपोर्ट आहे ते वर्ष त्यावर नमूद असलं पाहिजे, संस्थेचं बोधचिन्ह असलं पाहिजे, बोधवाक्य असलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुखपृष्ठावरची अशी थीम असली पाहिजे का समाजाला काहीतरी त्यातून घेता आलं पाहिजे, उद्बोधक असलं पाहिजे. आणि मग असं एक रजिस्ट्रेशन करण्यापूर्वीच आपण अभियान ते चालू केलं आणि तुमच्या पण संस्थेने सहभाग नोंदवला, महाराष्ट्रातील बहुतेक पतसंस्थांनी सहभाग नोंदवला. मग त्याची आपण पाच जणांची एक निवड समिती तयार केली. मग त्या समितीमध्ये नागपूरचे बावनकर म्हणून होते, कोल्हापूरचे डॉक्टर रेवप्पा कोळी होते, नंतर नाशिकचे कांतीराम माळी होते. असे चार पाच जणांची कमिटीमध्ये त्यांनी ते सगळं सर्च केलं आणि पाच दिवस त्यांना दिलं का तुम्ही स्टडी करा.
हं, हं.
बरोबर.
हं, हं.
आता वार्षिक सभेचा कालावधी संपला तीस नऊ, आता इथून पुढे काही वार्षिक सभा होणार नाही
बरोबर.
हं.
आणि आपल्याकडे अहवाल कोणाचा आता येणार नाही. मग साधारणतः दोन तारखेला सहकारातले जाणती व्यक्ती जी आहे शिवाजीराव नलावडे साहेब, त्यांच्या माध्यमातून आपण उद्घोषणा केली ऑनलाईन पद्धतीने.
हं.
मला वाटतं साहेब पण ऑनलाईन होते, तुमच्या अलिबागमधून होते दोघे तिघे जण.
हं.
आणि मग त्या ठिकाणी जे काही निवड समितीने जे काही नावं काढली ती उद्घोषणा पाच नंबर आणि पाच उत्तेजनार्थ अशा पद्धतीने. पहिला नंबर जो आला तो शिवकृपाचा, ते अध्यात्माचा बेस त्यांनी घेतला तिथे संपूर्ण मुखपृष्ठावरती. दुसरा तुमचा आला कमळ नागरी पतसंस्थेचा आणि तिसरा गोदावरी अर्बन. गोदावरी अर्बनने वुमन एम्पॉवर असं दाखवलं.
हं.
म्हणजे ज्या प्रसिद्ध महिला ज्या आहेत महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये, का त्यांनी काय कार्य केलं आणि मग ते सगळ्यांना भावलं ते आणि त्यांचा तिसरा, असं असे एकूण पाच नंबर आपण त्या ठिकाणी काढले.
बरोबर. हं. बरोबर.
मी तुमच्या संस्थेचं अभिनंदन करतो आमच्या सगळ्या टीमच्या वतीने.
हं. धन्यवाद.
ही ही जी संस्था आहे, संस्थेची थोडक्यात रचना तुम्हाला सांगतो, कारण तुमचा खूप चांगला अटॅचमेंट आहे सहकाराबरोबर, म्हणून तुम्हाला ते सांगणं गरजेचं मला वाटतं थोडं. का पाच लेअर तयार केलेली आहे या संस्थेची. पहिलं लेअर आहे हेड ऑफिस. मग हेड ऑफिसमध्ये सात डायरेक्टर आहेत, त्याच्यामध्ये ॲडव्होकेट संतोष गाडे साहेब पण डायरेक्टर आहेत.
हं.
नंतर तो लेअर एकदा वरचा जो आहे, नंतर सहकाराचे नऊ विभाग आहेत, नऊ विभागाचे नऊ विभागीय अध्यक्ष, म्हणजे एका विभागामध्ये पाच सहा जिल्हे असं आहे आपली सहकार विभागाची रचना.
हं.
ते नऊ विभागाचे नऊ विभागीय अध्यक्ष, प्रत्येक जिल्ह्याचा एक अध्यक्ष, म्हणजे छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस अध्यक्ष. आता फक्त दोन जिल्हे राहिलेत नेमणूक करायचे, एक सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी.
हं.
रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष साहेब आहेत, काय भोईर भोईर सर, ते स्वतः ऑडिटर आहेत आणि चांगलं त्यांचं सहकारामध्ये नाव पण आहे.
होय.
आणि मग हे जिल्हा अध्यक्ष एकदा नेमले का जिल्हा अध्यक्षांचं काम काय आहे का त्या जिल्ह्यामध्ये असले तालुके, त्या तालुक्यांच्या अध्यक्षांच्या नेमणुका करणे, त्यांना ती पॉवर दिली का तुम्ही पहा सहकार क्षेत्रामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये, आता समजा खालापूर आहे, खालापूरमध्ये कोण कार्यकर्ता सहकार चांगला, असं एकूण तीनशे चौपन्न आपल्याला ती नेमणुका आता आपण करतोय.
बरोबर.
एकशे आठ नेमणुका पूर्ण झालेल्या आहेत तालुक्यांच्या, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे सहकारातला, त्याला नाव आम्ही दिले सहकार मित्र. म्हणजे सहकारी पतसंस्थेमध्ये काम करणारा कर्मचारी, अधिकारी यांना सहकार मित्र हे आपण नाव दिले. आणि ह्या सहकार मित्राला आपल्याला अटॅचमेंट ह्या संस्थेबरोबर घ्यायची, कुठल्या Sahakar Manch Foundation बरोबर दिली. आणि तो घटक आहे, त्या घटकाला आपल्याला प्रशिक्षण द्यायचं, मग डिजिटली असेल किंवा फिजिकली असेल.
हं.
डिजिटली प्रशिक्षण देण्यासाठी, कारण ज्या ज्या वेळेस मी महाराष्ट्रामध्ये बहुतेक ठिकाणी प्रशिक्षणाला गेलो तर परतीच्या प्रवासामध्ये माझ्या लक्षात असं यायचं का आपण चार लेक्चर दिले वेगवेगळ्या विषयाचे, समजा सी डी रेशिओ असेल किंवा सभासद सेवा असेल किंवा प्रभावी कर्ज वसुली असेल किंवा कर्ज वाटपाची कार्यपद्धती असेल, पण त्या त्यावेळेस परतीच्या प्रवासामध्ये असं माइंडमध्ये फील व्हायचं का हे मी पूर्ण प्रशिक्षण नाही दिलं.
हं.
कुठेतरी मला लिमिट आलं, वेळेचं लिमिट आलं, वीस दिवसाचं लिमिट आलं. मग काय करायला पाहिजे का जेणेकरून पूर्ण प्रशिक्षण देता येईल? मग ही संकल्पना आली की अशा पद्धतीनं संस्था आपण ओपन करू आणि मग त्याच्यामध्ये आपण डिजिटल माध्यमाचा वापर करून महाराष्ट्रातील अगदी ग्रामीण भागापर्यंत, शेवटच्या तळापर्यंत आपण प्रशिक्षण देऊ, जेणेकरून आपल्याला तो जो काही मनामध्ये जे आहे संकल्पना ती आपण पूर्ण करू. मग एक आपण ॲप डेव्हलप केलं, Sahakar Manch Foundation. आताही तुम्ही जर प्ले स्टोअरला गेले, Sahakar Manch Foundation टाईप केलं तर तिथे ॲप येतं. ते ॲप डाउनलोड केल्यानंतर दहा कोर्सेस त्या ठिकाणी डिझाईन केलेले आहेत.
तर नेमकं सरांनी जे हे केलं त्याचं.
हा, निमकर सरांनी ओपनिंग केलं त्या ॲपचं.
बरोबर.
सर होते वाटतं याला कार्यक्रमाला, गणेश निमकर साहेबांनी.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग, एस आर ओ, संस्थेचे संचालक मंडळ, संस्थेचा सभासद वर्ग, हाऊसिंग सोसायटीचे पदाधिकारी, विविध कार्यकारी सोसायटीचा संचालक, तुमचं ऑडिटसाठी काय आपण प्रिकॉशन घ्यायचं ते, G S T, T D S याबाबत सहकारी संस्थेत अडीअडचणी येतात ते, असे एकूण दहा कोर्सेस त्यामध्ये आपण डिझाईन केले आणि शंभर टक्के त्याचा फायदा संस्थांना होणार.
बरोबर.
आता आपण नोंदणी करायची प्रक्रिया आपली चालू आहे.
हं.
हां, नोव्हेंबरच्या एंडपर्यंत नोंदणी प्रक्रिया आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण लेक्चरला सुरुवात करणार आहे. जवळजवळ सातशे साहेब डाउनलोड ॲप झालेत हां पूर्ण महाराष्ट्रातून आणि कोर्सेस ते परचेस पण करतात. त्याची फी पण एकदम नॉर्मल आहे, नाहीच्या बरोबर आहे. आता जर कर्मचाऱ्याला एखाद्या लिपिकला प्रशिक्षण घ्यायचं असेल तर पाचशे रुपये त्यांनी वर्षभरासाठी भरायचं. वर्षभरामध्ये त्याला चाळीस लेक्चर भेटणार आहे. म्हणजे तुम्ही विचार तुम्ही विचार करू शकत नाही अशा पद्धतीचं एकदम कमी याच्यामध्ये, कारण आपली एन जी ओ आहे, Sahakar Manch Foundation ही एन जी ओ आहे. जशी सहकार भारती ट्रस्ट आहे, त्यावेळेस ट्रस्ट कायदा होता एकोणीसशे पन्नासचा साहेब, बरोबर ना? तसं ही एन जी ओ दोन हजार तेरामध्ये section eight company under register करता येते आणि सहकारासाठी काम करणारे एन जी ओ आहेत एक दोन अजून. तसं आपण असं काम करायचं ठरवलं. मी पुन्हा एकदा तुमच्या संस्थेचं या ठिकाणी अभिनंदन करतो. तुमचा त्या ठिकाणी नंबर आला. आम्ही कुठल्याही याचा पहिल्या वर्षी कार्यक्रम न घेता पर्सनल संस्थेमध्ये जाऊन ते पारितोषिक द्यायचं ठरवलं होतं. तर गाडे साहेबांना मी विनंती करतो, या ना साहेब, तुम्ही पण या.
आहे ना, आहे.
नाही नाही तुम्ही
आहे ना. याला या
नाही नाही चेअरमन साहेब आणि सहकारी ते त्यांना तर आहे येस
नाही नाही, मी नक्की घेतो, पण त्याच्याबरोबर जे महत्वाचा भाग आहे ते
शाल श्रीफळ चेअरमन साहेबांनी स्वीकारावी, नंतर आपण त्याला ती अर्धी देऊ.
संगतीच साहेबांना.
नारळ सुद्धा.
एक
पण राजू प्रधान आलेले आहेत आणि संतोष पुरव पण आहेत, ते मुक्तील या कार्यक्रमाला बोलवा. संजू खोत पण आहे सहकार मंच.
त्यांना पहिला बोलवा.
मी एकाच्या गळ्यात घालण्याच्या तिघांच्या गळ्यात घालतो.
ना ना, हे असेल.
सर
Yes sir.
Thank you.
Thank you. आम्ही पण तुमचे आभारी आहोत.
आगमन या.
दोन वर्ष मी आमची कमळ पतसंस्थेचा मी कव्हर पेज अहवालाचा जो आहे तो तयार करत आहे. ह्या वेळेला तयार करताना कन्सेप्ट थोडी दरवेळेचा संस्थेचा आत्तापर्यंतचा इतिहास जर बघितला तुम्ही तर प्रत्येक कव्हर पेजचा इतिहास बघितला तर संस्थेने तुम्ही जसं म्हणताय की समाजाला त्याच्यातून काहीतरी उद्बोधन हवं व्हावं या याचा कव्हर पेजचा त्याच्यामधून संदेश दिला जातो. त्याचप्रमाणे ज्या वेळेला मी तयार करायला लागलो त्यावेळेला पण सुद्धा नुकताच ज्या वेळेला आपल्या भारतावरती जो भ्याड हल्ला झाला ह्यांचा अतिरेक्यांचा, त्याच्यामध्ये काही पर्यटन काश्मीरमधल्या पर्यटन स्थळांवरती हल्ला करून तिथल्या असलेल्या पर्यटकांना जीवे मारण्यात आलं आणि त्या जीवे मारण्यात आल्यानंतर आपल्या सहकार भारताने संरक्षण खात्याने एक मोहीम दिली की हे जी अतिरेकी याच्यामध्ये आहेत त्यांना संपवावं म्हणून त्यांनी ऑपरेशन सिंदूर हे चालू केलं आणि ते यशस्वी करून दाखवलं. तर जे यशस्वी करून दाखवलं, जे भारताचं आत्ता भारताचं सरकार आहे, तसंच भारताचे जे ह्याच्यामध्ये तिन्ही सैन्य दलांचा ह्याच्यामध्ये तेही वापर केला, नौदल असेल, आर्मी आणि वायुदल. आणि ते ऑपरेशन सिंदूर हे पूर्ण केल्यानंतर त्याचं आत्ता पण आपण की आपल्या संस्थेने पण हे जे केलेलं कार्य आहे ह्याला कुठेतरी मानवंदना द्यावी. त्याच्यात जी त्याच्यात असलेले जे सैनिक आहेत ज्यांनी आपले प्राणपणाला लावून हे ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं, तर त्यांना सुद्धा ह्याच्यातून कुठेतरी मानवंदना व्हावी म्हणून हे ऑपरेशन सिंदूरचं कव्हर पेज आपण तयार केलं. त्याच्या मागचा हा उद्देश हा होता की आपला संस्था पण आपण त्यांच्या आपल्या भारताच्या भारत सरकारसोबत आणि त्या आर्मीवाल्यांसोबत आहे हे दाखवण्याचा एक प्रयत्न होता, जो या ह्याच्यातून कव्हर पेजच्या माध्यमातून दाखवण्यात आला.
ओके, धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.